पासून आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा उपाध्यक्ष संजय उजळकर हे जय हिंद पब्लिक स्कूलमध्ये झालेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये सातत्याने विविध आंदोलने करून मागच्या वेळेला सहा महिन्यांनी आंदोलन केलं. मात्र आदिवासी भ्रष्ट आदिवासी विभागाने कोणताच निर्णय घेतला नसल्यामुळे पुन्हा प्रकार त्या ठिकाणी विनयभंग करण्याचं काम त्या भोसले शिक्षकांनी केलं, देशमुख शिक्षकांनी केलं आहे. देशमुख शिक्षकांवर थांबला नाही तर घरी बोलून मुलांचा विनयभंग करण्याचं काम त्या देशमुखाने केलं आहे. तसे प्रकार अनेक त्या शाळेमध्ये घडत आहेत. जी पब्लिक स्कूल आहे, जय हिंद पब्लिक स्कूल, हे अत्याचाराचं माहेरघर बनलं आहे. ते न्यायाचं मंदिर नाही, अत्याचाराचं माहेरघर बनल्यामुळं ह्या शाळेची मान्यता रद्द करा. जेवढा दोषी तो देशमुख आहे तेवढेच दोषी संस्थाचालक जगताप असतील, प्राचार्य मॅडम असतील, हे सर्वच दोषी आहेत. त्यांच्यावर देखील त्या देशमुखावर कारवाई करावी आणि या शाळेची मान्यता रद्द करावी ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. कारण सरकार करोडो रुपये आदिवासी लोकांसाठी देतं, निवासी विद्यालय येते, ह्या ठिकाणी शिक्षण घेणारे लोक अनेक विद्यार्थी या ठिकाणी होऊन गेले, मात्र सातत्याने आजपर्यंत अत्याचार होत आलाय. दोन हजार चोवीस मध्ये एकाच वर्षामध्ये दोन आदिवासी मुलीचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. ते थांबताना थांबतो नागरिक विनयभंगाचा प्रकार या ठिकाणी आलाय. म्हणून भविष्यामध्ये तुम्हाला आणखी किती आदिवासी मुलीचा बळी घ्यायचा आहे, आणखी किती आदिवासी मुलींना तुम्हाला अत्याचार करता येत आहे, हे थांबण्यासाठी, हे कायमचं रोखण्यासाठी आदिवासी विभागाच्या अधिकाऱ्यांना जागा होऊन ह्या शाळेची मान्यता तात्काळ रद्द केली पाहिजे, ही बहुजन विकास अभियानची रास्त मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान आज आक्रोश सत्याग्रह करतो आहोत. आज आमचा आक्रोश सत्याग्रह आहे. आमचा आक्रोश शासनाने समजून घ्या, आमचा आक्रोश आदिवासी विभागाने समजून घ्या. आमचा आक्रोश न्यायासाठी आहे, आमचा आक्रोश अत्याचाराच्या विरोधात आहे, आमचा आक्रोश अन्यायाच्या विरोधात आहे. आम्ही आक्रोश करत असताना हा आक्रोश आदिवासी मुलीच्यासाठी आहे, हा आक्रोश आदिवासी मुलांना न्याय मिळवण्यासाठी पाहिजे. कारण आदिवासी मुलांना देखील शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. ते देखील शिक्षण घेऊ शकतात, ते देखील देशाच्या राष्ट्रपती बनू शकतात, ते देखील मोठमोठे अधिकारी होऊ शकतात. म्हणून आमचा आक्रोश शासनाने समजून घ्यावा. आमचा आक्रोश शासन समजून नाही घेतल्यास बहुजन विकास अभियान विविध आंदोलने आक्रोश सत्याग्रह करणारे सांगतो. जय हिंद.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.